तर मित्रांनो हा लावतोय आता मासा. मॅची चालू आहेत क्रिकेटच्या.
Five minutes later.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या youtube च्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता रॉड घेतलेली होती, ती घेऊन आलो आहे खाडीमध्ये. माझ्यासोबत वरद आहे आणि तन्मय आहे. तर आता खाडीमध्ये आलो आहे. तर मित्रांनो हा लावतोय आता मासा.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला भरपूर मासे दिसतील, बघा लवकर. हे बघा नजारा बघा एकदम कसा आहे. आपण आलो खाडीत एकदम.
तर मित्रांनो आता DIPRAJ खाली जातोय, बघूया मासा मिळतो काय. प्लास्टिक लागलंय रॉडला, हे बघा हा मासा गावलाय, बघू शकता.
हा मासा गावला आहे मोठा. काढायचं कसं
काढायचं कसं काय समजत नाही, केवढं लागलंय बघा प्लॅस्टिक.
मित्रांनो, तांबोशा भरपूर आहेत हा खाली, गावत नाही आहे.
तांबूशा भरपूर आहे तिकडे,
हे काही कपडे बिपडे गावायला लागले.
काळी पण होत्या भरपूर.
हे काढू कसं आता, आलो नशीब.
बोर पण, बोर मासा पण आहे. तर जरा पुढे जातोय, इकडे मासा मिळत नाही आहे, मग पुढे जातोय. रस्ता एकदम शेवाळ भरपूर आहे.
आणि आता पाण्याला पण भरती आहे भरपूर,
वरती आले ही बघा, पाणी वरती जातोय.
पाणी चढत चाललंय सगळं.
इकडे मासा आहे काय बघूया.
पडशील
रॉड टाकतोय आता, रॉड टाकला नाही बघा तिकडे, बघूया आता मिळतो काय मासा.
कुठे टाकू मित्रांनो, लागतच नाही काय अजिबात, पकडाय खायला पण येत नाही. हे वरद मित्रांनो, ह्या माशाला काय लागत नाही काय अजिबात. दुसरं काहीतरी बदलून बघूया. तर मित्रांनो हा बघा आता हे लावतो. वडून वडून हैराण झाला, भेटत काय नाही आहे. हे तरी लावून ठेवतो. मासा काय बदलत नाही, बाकी काही चिंगला आहेत. आणि हे बेडूक आहे, तर बेडूक काय उपयोग नाही ह्या साईडला, हे तरी लावून घेतो. मित्रांनो आता हा हुक लावून घेतो. हा बघा बारकाच आहे, आणि हे त्याला चिंगून लावतो रबरी.
पुढे दाखवतो कसं. तर मित्रांनो इथलोय आता भरपूर आणि भरती पण पाणी पण वर चढलंय आणि आता कंटाळलो, एक पण मासा नाही गावत, म्हणजे खायलाच नाही येत आहे. दोघे गरवत आहेत इकडे. हा रॉड टाकतोय तन्मय, अजून एक पण नाही लागलंय. तांबोशी एक लागली ना, भरपूर तांबोशी वगैरे आहेत भरपूर, पण गावत नाही आहेत. बघूया तरी पण. आता किती वाजलेत? अकरा वाजायला आले, अकरा वाजून गेलेत, अकरा दहा झाले. अजून अर्धा तास तरी थांबू, नंतर दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी. मित्रांनो इथून निघालोय, काय भेटतच नाही या साईडला. ही काय ठेवला नाही ना, आता त्या साईडला जायला बघतो पलीकडे. इकडून रस्ता आहे पुढून, हा बघा. तर मित्र आता पलीकडे जातोय रॉड वगैरे घेऊन, जंगलात रानात. मित्रांनो लागत नाही अजिबात, अडकतंय का फडके बिडके आता, कापड बिपड, मासा नाही लागत आहे. आम्ही आलो की मासेच गायब होतात. किती होते तिथं मित्रांनो, दोन तीन येतील हा video मासे पकडायचे, खाडीतले धरणातले येतील भरपूर.
समुद्रावर पण.
मासा अडकला खाली दगडात आणि तुटला, सतत तुटलं. राहून दे, चला आता जायचं दुसरीकडे कुठे तरी. अजून आहे. इथून निघालोय आता, तर दुसऱ्या पुलावर जायचंय, पुढे आहे तिकडे पूल. तर आता इथून निघालोय, चला पुढच्या पुलावर भेटूया. मित्रांनो इकडे पण आलो ह्या पुलावर, पण इथं पण काय नाही आहे, म्हणजे मासेच दिसत नाही आहे. मग काय राहणार आता. आणि तिकडे मॅची चालू आहेत क्रिकेटच्या.
चला जाऊया आता घरी. तर मित्रांनो घरी जाऊन आलोय मी, आता पुन्हा नदीवर आलोय असेच बघायला. तिकडे पुढे पाणी आहे, इकडे सगळं सुकं झालंय. तर हा video इथे संपूया.